मी पंजाब डख. आज आहे चार एप चार मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं की मी म्हणलं होतं की तुम्ही काय करा, तीन तारखेपर्यंत, तीन मे पर्यंत तुमचा कांदा झाकून घ्या. कारण की काल बघितलं ना, चंद्रपूर भागामध्ये खूप ठिकाणी पाऊस झाला, त्यांच्या धान्याचं खूप नुकसान झालं. तर आता आज आहे चार आज आहे चार मे. तर आज तुम्ही बघा, आज नंदुरबार भागाकडं लगेच टीव्हीला बातमी येईल की आज नंदुरबार नंदुरबारकडे खूप पाऊस पडला, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये काय झालं, गुजरातकडे खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे, आज नंदुरबार म्हणजे आज चार मेला नंदुरबारकडे पाऊस येणार आहे, पाच मेला परत तो नाशिककडे येणार आहे, सहा मेला लगेच पुन्हा मराठवाड्याकडे येणार, सातला पुन्हा परत विदर्भाकडे जाणार आहे, आठला परत म्हणजे भाग बदला जाणार आहे. म्हणजे असं किती सहा मे पासून ते जवळपास तेरा मे पर्यंत दररोज दोन दिवस ह्या भागात, दुसऱ्या दिवशी त्या भागात, पुन्हा ह्या भागात ह्या भागात, म्हणजे दररोज भाग बदलत बदलत सर्वदूर नाही पडणार, पण अवकाळी असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी की तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सूनला असं पोषक वातावरण समुद्रामध्ये आत्ताच तयार झालंय, म्हणजे यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे, लवकर देखील येणार आहे, वेळेवर येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की यावर्षी या जवळपास एकोणीस मेला अंदमान बेटावर मान्सून दस्तक देणार आहे, म्हणजे एकोणतीस आपलं एकोणीस मेला अंदमानवर मान्सून येणार आहे एकोणीस मेला, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि तिथून काय होतं की लगेच तिथून कंप्लीट बावीस दिवसाला आपल्या केरळला येतो, आणि तिथून चार पाच दिवसात म्हणजे पंधरा सोळा जूनच्या दरम्यान आपल्याकडे पाऊस येण्याची शक्यता आहे, म्हणून हे लक्षात येतं. यावर्षी चांगला पाऊस आहे, खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. सहा सात आठ मेच्या दरम्यान तुमच्या नाशिक भागाकडे, मुंबईला देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. म्हणजे मुंबई.